वाचणार आहोत. आजच्या सत्राची माहिती आज आपण अध्याय क्रमांक एक, दोन आणि तीन वाचू आणि त्यानंतर एक श्री स्वामी समर्थ जपाचे माळ करू आणि यानंतर आपण आजची सेवा पूर्ण करूया. तुम्ही सुद्धा घरबसल्या या सेवेमध्ये सहभागी व्हा, मन शांत ठेवा आणि श्रद्धेने ऐका. तुम्हाला जे प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग आपण श्री स्वामी समर्थ सारामृतचा पहिला अध्याय वाचायला सुरुवात करूया थोड्याच वेळात. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आजची सेवा ही पूर्ण करून घ्यायची आहे. श्री स्वामी चरित्र सारामृतच्या अध्यायाला वाचन चालू होणार आहे लगेच थोड्या वेळामध्ये. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी श्री स्वामी चरित्र सारामृतचा अध्याय क्रमांक एक, दोन, तीन आज वाचन लाईव्ह मध्ये घेणार आहे. ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे ते सहभागी होऊ शकताय आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये आजची सेवा आहे ती आपण पूर्ण करू शकतोय. त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ जपांचा सुद्धा आपण घेणार आहोत, तो सुद्धा आज आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये ही सेवा आहे ती घेणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि ही सेवा आजची आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. आता आपण थोड्याच वेळात अध्याय क्रमांक पहिला श्री स्वामी चरित्र सारामृत मधला वाचन घेणार आहोत. आज बुधवार आहे आणि आज अध्याय क्रमांक एक, दोन, तीन श्री स्वामी चरित्र सारामृतचं वाचन होणार आहे. त्याचबरोबर सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आणि तुम्ही घर बसल्या या सेवेमध्ये सहभागी होऊ शकताय. रोहिणी ताईंनी टाकलेलं आहे हाय रोहिणी ताई, श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. थोड्याच वेळात श्री स्वामी समर्थ सारामृतचं रोहिणी ताई वाचन होणार आहे. शक्य असेल तर तुम्हीही या सेवेमध्ये सहभागी होऊ शकताय. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची एक माळी जप सुद्धा होणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सुद्धा या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. थोड्याच वेळात श्री स्वामी चरित्र सारामृतचा पहिला अध्याय वाचायला चालू करणार आहे. बरेच लोक जॉईन होत चाललेले आहेत, त्यामुळे हा लाईव्ह व्हिडिओ अचानक घेतलेला आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे या लाईव्ह व्हिडिओ बद्दल.
अर्पिता ताई श्री स्वामी समर्थ. अर्पिता ताई तुमचं सुद्धा स्वागत आहे. थोड्याच वेळात श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक एक, दोन, तीन वाचन होणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप सुद्धा होणार आहे. रोहिणीताई श्री स्वामी समर्थ तुमचं स्वागत आहे. अर्पिताताई श्री स्वामी समर्थ तुमचं सुद्धा स्वागत आहे. बरेच लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन होत चाललेले आहेत. एक थोडा वेळ आपण वाट बघूया, कारण की या सेवेमध्ये जेवढ्या लोकांना शक्य आहे तेवढे लोकांनी सहभागी व्हायचं आहे. आजची सेवा आहे ती पाच मिनिटापर्यंत होईल. आपली सेवा पाच मिनिटं आपण या सेवेसाठी द्यायचं आहे आणि ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे स्वामींची. एक थोड्याच वेळात अध्याय क्रमांक पहिला चालू करणार आहे आणि आता बऱ्यापैकी लोक जॉईन झालेले आहेत आणि मला असं वाटतं की सुरुवात करायला काही हरकत नाहीये. तर मग आजचा अध्याय क्रमांक पहिला आहे तो श्री स्वामी चरित्र सारामृतचा वाचन होणार आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक पहिला. ओम गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्याय स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं असंवृक्षं एक नित्य विचलं सर्वाधिभूतं भावते त्रिगुणं नमामि. ओम रक्तान रक्तवर्ण परमनेत्र सुवाच वंदन कंती च लोपी च मालादंडकुमार अष्टाक्षर अक्षरत्रय विकुलरित तैरक पारक विश्वविनायक भक्तवत्सल जय कलियुगे श्री स्वामी समर्थ धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. जय जय श्री श्री माया चक्रा विनाशा श्रेयासानंत अनंता जो सकळा विश्वाचा अंत समुद्रकांती ज्यांची कांताचे सर्व कर्मी करता ग्रंथ रंबी मूर्त्या त्या विष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत अगम्य लीला जयाची त्या मंगलासी साष्टांग नमन करून मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण. निर्विघ्नपणे हे होय जिच्यावर प्रसाद मिळता मूढ पंडित होता तत्व सकाळ का व्यर्थ येता आता. ती ब्रह्मसुताबाईनी जो अज्ञात नाशक अत्यंत बुद्धीचा प्रकाशक विद्या गुरुवर्य ते वे ते तैसीचे गुरु श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याशी नमस्कार वारंवार साष्टांग ब्रह्मा विष्णू महेश्वर. तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय धर्मस्थापन कारणे युगायुगे अवतार घेणे नानाविध वेश नटले कर्तव्य मग अवतार प्रत्यक्ष जका अत्रिकुमार अक्कलकोटाचे आचार्य प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जाती कोणत्या कुळी कोण वर्ण धर्मकुळे कोणासी कळेना ते स्वामी नामा ते महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविने नानाविधी मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमोने करी प्रार्थना कर जोडणे आपल्या विकात महिमा जने गावयाचे योजने करता आणि करिता तुझी एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेचे ऐसे एकूण स्तुती संतुष्ली स्वामीजी मूर्ती कवली अभिस्ते ती वरद हस्ते करून आता नवो ज्यासी काही भेदभाव ते वसले आनंद सदोदित राहते. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले त्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन झाले साष्टांग. कवी कुलकुमार वाचता नामिले ते कालिदास त्यांचे रचना विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर श्रीधर आणि वामन ज्यांचे ग्रंथ पाहून ज्ञाते डोले ते मानत या चरण नमिले. ईश्वर चरणी जडते चिंता ऐसे भक्ता ग्रंथाभिनीता व्रत प्रसाद आहो तुम्ही संत जननी मदतीनेवरी कृपा करून आपण हृदयस्थान राहणे ग्रंथ रचना करावी. आता करून मन जे का श्रोत विषय महाज्ञानी विद्वान श्रवणी सदर बैसवले. परी हे अमृत जाणून आधार धरावे श्रावणे असे माझे असंकृतवाणी ते इकडे न पाहावे. स्वामीच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्वात ग्रंथ प्रसराय समजा त्या माहिती तर पाहिलं अमृत घेतले अद्यावत ज्ञान काही करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंधाद्रे भुक्तेसे प्रथम अध्याय घोडा. श्री स्वामी चरित्र सारामृत मंगल शरणे प्रथम अध्याय घोडा. श्री शंकराचार्य श्रीस्तु शुभम भवस्तु. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय क्रमांक दुसरा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. कामना धरून जय बसती होय त्यांची मनोरथ पूर्ती तेसे निष्काम भक्ता प्रति कैवल्य होतसे. अक्कलकोटा माझे घरी बैसले समर्थांचे सारे भक्त मंडळ वेश साहेब कोण कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनास पातला. त्या दिवशी असा चार आदर त्याचा केला की त्यावेळेस जे कबरसी आला होता दर्शनासी ते येण्याचे मंडळीसी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणून बहु म्हणे ऐसेरी दोघांचे बैसले दहोरे तिसरे बैसले आपण पाहुणे समर्थांचे तेज उपाय त्यांचे वाटले. जो साहेबांना प्रश्न केला सहज आपण आप कोठून. स्वामींनी हसमुख हसत मुख करुणी उदर उत्तर दिले तया लागून अमेरिका द्रवणातून प्रार्थना निघाले. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे देखले बांगलादेश समज काही पाहिला घेतले कलिचे दर्शन पहिले गंगा टाळ पावन नाना तीर्थ हिंडून हरिप्रसाद गेले पुढे पाहिले केदारेश्वर हिंडले तीर्थ सामग्र ऐसे हजारो हजर. नगरे आम्ही झाले मग तेथून आले गते पातले गोडते कसे जयाचे महाप्राक्षर पुन्हा ती वर्णेली गेले गोदावरी स्नान स्थळे पाहिले प्रवण पावन पाहिले दिवस पूर्ण पातल येऊन मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास मग येऊन पंढरपुरास स्व स्वेच्छेने तेथे राहिले तर बेगमपुरे पाहिले आम्ही सुंदर रामले आमचे अंतर काही दिवस राहिले तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोणी सकळ सोलापुरी पातले तेथून आम्ही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटा प्रती येणे. तेथून झाले तैसपुरी या नगरात आनंद आहो आनंद ऐसे आमचे सकल वृत्त असे मेढापती राहिले स्वामीराज येथे परिस्थळी प्राकृत विशेष त्यांची न झाली दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रह येतीवर एक ठेवणी कर दर्शन देते ते असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आनंद भक्ती प्रसिद्ध अध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्री स्तु शुभम भवस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक तिसरा. अध्याय क्रमांक तिसरा झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप होणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य जगते स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासे नाही पूर्णते पदपरते कैवल्य निराळ स्वामी मूर्ती लोक चमत्कार दाविती. काही वर्ष करुणे वसते मंगळवेढ्या सोडवले माळमाळ व्यस्त करिता पाटोळ झाले भक्त ते ती साकले व्रत अल्पकृती केवळ वर्णी सावे सवे घेऊन स्वामी सेटोळ जाते अक्कलकोटासे अर्धटोळासे मग पाहते बाग पडे टोळ गेले परतून स्वामी चालले उठून ब्रोज वर्जले सेव करणे परिणस नाल देता तेथेच निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्राम जसे वेसले तीव्र सच्चने तेथे एकावधी होता ते करीत अशी थट्टा परी काही चमत्कार पाहतास महासिद्धी समजा पुनर्निश्चिती आले चोळप्पा ग्रहपती स्वामी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर योगतीत काही चोळप्पाने केले काही परी भक्ती असपाये स्वामी आले सततेने ते असे दाखवणे स्वामी भक्ती स्वामी तेथे भजन करते तेव्हा चोळप्पा चिंते आनंद बोध झाला. तैस पुरे त्यांच्या घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकारी तेव्हा राज्य मालुजी गादीवरे दक्षक असून कारभारी ब्रह्मज्ञाने असती जे चोळप्पाचे प्राती आले कोण येते लोकास चमत्कार दावती गावात मत पसरली. लोका माझी पसरली माता नृपते कळता वृत्तांत ही आपल्या नगरात येते जितक्यात पातले वार्ता ऐसे कोणी राव बोलला काय आणि गावात येते येऊन फारसा दिवस झाले परी अम्मा श्रुत परी आजवरी आले नाही आता जेवणी लावले भेटून या त्या तीव्र परी ते केवळ ज्ञाते ऐसा वार्ता ऐसे काने तेच ते योजना आता तेथे दर्शनास राम निघाले तुझी येते मोरे पुढे ठेवले सकल सभा चकित झाली म्हणती रायाचे खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतरी युक्ती पळून गेले दोरी चरणी युक्ती चढली ते सकळ सभा आणले समस्त वारणे वंदले षडोपचार पूजिले स्वामी मूर्तन रुपये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत संबत प्रवेश तृतीय अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्री स्तु शुभं भवस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्यायचं वाचन झालेलं आहे. आता आपण एक मास श्री स्वामी समर्थांचा जप घेणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. एक माळी जप होत आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वतःसुद्धा स्वामींचा जप करायचा आहे. सगळ्यांनी एकत्र जप केला तर त्याचं पुण्य चांगलं मिळणार आहे. जवळपास लाईव्ह व्हिडिओमध्ये तीस लोक कंटिन्यू आहेत. म्हणजे आपण जेव्हा आता लाईव्ह व्हिडिओमध्ये जपमाळ करणार आहेत तर जवळपास तीस तीस आणि तीस जपमाळ होणार आहेत आपल्या एकाच वेळेत. त्यामुळे सगळ्यांनी स्वामींचा जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या तीस माळ स्वामींचा जप होऊ शकतोय. त्यामध्ये अकरा माळ हा आपल्या नक्कीच होणार आहे. आजच्या अकरा माळ जप आहे तो आपला सगळ्यांचा सामुदायिक जप होणार आहे. सध्या तीस लोक जॉईन आहेत. जवळपास आत्ता छत्तीस ते चाळीसकडं झालेले आहेत. मला सांगायचं आहे सगळ्यांनी स्वामींचा जप करायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपले अकरा माळ ही सहज होऊन जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनातल्या मनामध्ये स्वामींचा जप हा एक माळ करायचा आहे. चला तर मग आपण श्री स्वामी समर्थांचा एक माळ जप चालू करूया आणि त्याच्याबरोबर तुम्ही सुद्धा स्वामींचा जप एक माळीचा करा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग स्वामींचा जप चालू करूया. श्री स्वामी समर्थ, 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 समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजची सेवा झालेली आहे. स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचन झालेले आहे. त्याचबरोबर स्वामींची एक माळ जप सुद्धा आपली आज झालेली आहे पूर्ण. बरेच लोक सहभागी झालेले आहेत आणि आपल्या स्वामींचा जप आहे तो पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थ सारामृतची जी सेवा आहे ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे बरेच जण सहभागी झालेले आहेत. मला आता श्री स्वामी समर्थ. आता आपली एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृतचे एक दोन तीन अध्याय वाचून झालेले आहेत. बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेले आहेत. आता मी कमेंट्स वाचत आहेत. पहिली कमेंट आलेली आहे रोहिणीताईंची, त्यांनी हाय पाठवले. रोहिणीताई हाय, नमस्ते, तुमचं स्वागत आहे. त्याचनंतर दुसरी कमेंट्स आलेली आहे अर्पिता लोकरेताई यांची, त्यांनी पाठवलेलं आहे श्री स्वामी समर्थ. अर्पिताताई श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. समर्थ आर्ट्स म्हणून आहेत, त्यांनी कमेंट्स पाठवलेले आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, कृपा करा माझ्या मम्मीवर स्वामी.
समर्थ आर्ट्स आहेत. स्वामींची ही स्वामींची कृपा ही नेहमी दादा आपल्यावरती असते. स्वामींची सगळे सगळं आपण जी सेवा करत असतो ती सेवेमध्ये स्वामी नक्कीच फळं देत असतात. स्वामींची कृपा तुमच्या आईवरती नक्कीच असणार आहे. तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत आणि ते राहणार आहेत आणि स्वामी योग्य तेच नाही करणार आहेत तुमच्याबरोबर. त्याच्यानंतर पूनम ताईंनी पाठवलेलं आहे श्री स्वामी समर्थ. पूनम ताई श्री स्वामी समर्थ. सुरेखाताईंनी पाठवलेलं आहे श्री स्वामी समर्थ. सुरेखाताई तुमचं स्वागत आहे, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर सुरेखाताईंनी दोन कमेंट्स पाठवलेले आहेत हाय म्हणून. सुरेखाताई नमस्ते. नरसिंग दादा जे आहेत त्यांनी पाठवलेले आहे श्री स्वामी समर्थ. दादा श्री स्वामी समर्थ. बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहेत, बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेले आहेत. त्याचबरोबर सेवेमध्ये आजच्या सहभागी बरेच लोक झालेले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानते. आणि आजचं जे स्वामींची सेवा आहे ती इथं संपवते आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. सगळ्यांनी लाईव्ह या. तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काय असेल ते लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही बोलू शकताय, सांगू शकताय. तुमचे चांगले विचार आहेत ते सुद्धा या व्हिडिओमार्फत तुम्ही शेअर करू शकताय दुसऱ्यांपर्यंत. बरेच लोक झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून जे आहेत दादा, त्यांचा डी पीला फोटो दिसतोय, त्याच्यावरती त्यांचं जे नाव आहे ते श्री स्वामी समर्थ आहे. त्यांनी कमेंट्स टाकलेले आहे की स्वामी मला भेट द्या. दादा स्वामी नेहमीच आपल्या सद भोवती असतात, आपल्या बरोबर असतात. जेव्हा आपण स्वामींना मनापासून हाक देत असतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याबरोबर स्वामी हे असतात. त्यामुळे सदैव स्वामी असतात आपल्याबरोबर. ते फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे की स्वामी आपल्याला कोणत्या रूपामध्ये भेटत असतात किंवा कोणत्या माध्यमातून आपल्यापर्यंत स्वामी भेटत असतात हे सुद्धा ओळखणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्वामी सदैव आपल्यासोबत असतात, फक्त आपल्याला स्वामींना ओळखायचं असतंय. बरेच जण आहेत लाईव्ह व्हिडिओमध्ये. प्लीज सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये कमेंट्स करायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे. आवडली असेल सेवा तर लाईक करायची आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. आणि यानंतरचा जो आपला व्हिडिओ होणार आहे त्यामध्ये सुद्धा स्वामी सेवा आपल्याकडून घडणार आहे, आपण ती करून घेणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी होत जा.
श्री स्वामी समर्थ दादांनी जी कमेंट्स केलेली आहे दुसरी, त्यांनी कमेंटमध्ये लिहिलेलं आहे, स्वामी सगळ्यांना आनंदी ठेवा, बाकी काही नाही. दादा धन्यवाद, मनापासून तुमचं आभार मानते मी. दादांनी सगळ्यांसाठी सांगितलेलं आहे स्वामींना की स्वामी सगळ्यांना आनंदी ठेवा. दादा तुमचे विचार खरंच खूप छान आहे, तुम्ही सगळ्यांचा विचार केला हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या जगामध्ये प्रत्येकजण स्वतःचा विचार करत असतात, पण दादा तुम्ही सगळ्यांचा विचार केला त्याबद्दल खरंच तुमचे विचार खरंच खूप छान आहेत. श्री स्वामी समर्थ. तर मग आता लाईव्ह व्हिडिओ बंद करते. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे बरेचसे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकताय, लाईव्ह व्हिडिओ आहेत, त्याचबरोबर सेवा आहेत, सिद्धमंगल पादुका पूजनची सुद्धा सेवा मी लाईव्ह व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. स्वामींची आरती आहे केंद्रामधले आणि बऱ्याचशा अशा गोष्टी माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी लाईव्हमध्ये टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकताय. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर कमेंट्स करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका, कारण इथून पुढं ज्या सेवा आहेत केंद्रातल्या, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आकाशनगर कराड इथे बऱ्याचशा सेवा होणार आहेत आणि त्या सेवा लाईव्ह व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक प्रयत्न करणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी होत जावा आणि सेवेमध्ये सुद्धा सहभाग घ्या. श्री स्वामी समर्थ दादा आहेत, त्यांनी टाकलेले ठीक आहे ताई, येतो आम्ही. दादा धन्यवाद. आणि सगळ्यांना प्लीज मला सांगायचं आहे की सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, त्यामुळे मला समजेल की मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी जो लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे तो तुम्हाला आवडला आहे की नाही ते सुद्धा मला समजणार आहे. कारण जेव्हा तुम्ही जेव्हा काहीतरी बोलणार आहे तेव्हाच मला पुढं काहीतरी नवीन नवीन गोष्टी सुचणार आहेत किंवा नवीन काही आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम हे तुमच्यामुळे मला समजणार आहे. त्यामुळे प्लीज कमेंट बॉक्समध्ये काही सजेशन असेल तर प्लीज, चांगल्या सजेशन असेल तर नक्कीच मला सांगा, मी त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे किंवा एकमेकांचे विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे जे स्वामी विचार आहेत किंवा चांगले विचार आहेत ते पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग आज आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. बोला जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.